मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज सकाळी सकाळी बातमी वाचायला मिळाली, तुम्ही ऐकली असेल कदाचित. बातमी अशी होती की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केजरीवाल यांचा पक्ष महाराष्ट्रामध्ये दंड थोपटून उभा राहणार आणि स्वबळावर 288 जागा लढवणार अशी ती बातमी होती. आणि या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांच्या तोंडून काहीतरी अशी याची घोषणा झाली होती. मंडळी, जसजशी निवडणूक जवळ येत आहे आता तसतसे विविध पक्ष, प्रादेशिक पक्ष, काही संघटना, काही गट तट यामध्ये आपण स्वबळावर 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 आणि स्वबळाची भाषा बोलताना दिसतात. आमचे राज ठाकरे यांनी सुद्धा महाराष्ट्राचा आणि विदर्भाचा दौरा सुरू केलेला आहे आणि त्यानुसार त्यांनी काही ठिकाणच्या जागा चालता चालताच घोषितही केलेल्या आहेत आणि काही जागा मुंबईमध्ये होतील. तर अशा परिस्थितीमध्ये आम आदमी पक्ष हा सुद्धा महाराष्ट्राच्या या मैदानामध्ये उभा राहणार आहे आणि स्वबळावर उभा राहणार आहे. मंडळी, बरेच उमेदवार ज्यांना आमदार होण्याची खुमखुमी आहे, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, पुन्हा सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, हे राजकारणातलं समीकरण आहे. विधानसभेसाठी 5 वर्षाचा आमदार झालं म्हणजे जवळपास 5 पिढ्याची बरोबरी होते, हे त्या आमदाराच्या सोबत जे राहतात ना त्यांना माहीत आहे, त्या आमदाराच्या जवळपास जे राहतात. आणि त्यामुळे साहजिकच असं वाटते की या 5 वर्षानंतर आपण आता याचा पत्ता कट करून आपण आमदार जर झालो तर आपल्याला 5 पिढ्याचं भलं करता येईल. त्यामुळे अशा लालचेनं आसुसलेले जे काही महाभाग आहेत त्यांना राजकीय पक्षाचीच फक्त गरज आहे, कारण त्यांना माहीत आहे की या पक्षात जर आपण गेलो तर या पक्षात आपल्याला उमेदवारी भेटणार नाही, दुसऱ्या पक्षात गेलो तर इकडे पंचायत होईल. त्यामुळे अशी पंचायत कुठेही केल्यापेक्षा असे नवखेचे पक्ष सध्या राज्यात येत आहेत, मध्यंतरी असाच कोणता तरी एक पक्ष राज्यामध्ये आला होता आणि त्यांनी सांगितलं की आमच्या राज्यात आम्ही शेतकऱ्यांना असे लाभ दिलेला आहे, तसा लाभ दिलेला आहे, आणि खूप गाजावाजा झाला. इकडे गाड्या आल्या, पंढरपूरला सुद्धा त्यांचा 100-200 गाड्याचा ताफा गेला होता. तेव्हा असं वाटलं तो पक्ष जर आजपर्यंत असता तर निश्चितच महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जागा आजपर्यंत या विधानसभेपर्यंत त्या पक्षाच्या सुद्धा झाल्या असत्या. परंतु त्या पक्षाचे नेते आणि तो पक्ष कधीचा महाराष्ट्रातून निघून गेला, कसा निघून गेला कोणालाच माहीत नाही. पण केजरीवालांच्या आम आदमी बाबत असं म्हणता येणार नाही. देशाची राजधानी असलेल्या दिल्ली राज्यामध्ये ज्या केजरीवालांची सत्ता तब्बल 10 वर्षापासून आहे, त्यांचं सरकार आहे आम आदमी पक्षाचं. त्यानंतर लगेच पंजाबमध्ये बाजूचा पंजाबसुद्धा केजरीवालांच्या आम आदमी पक्षाने त्याच्या झाडूने झाडून टाकला. आणि महाराष्ट्र झाडून टाकण्याचं काम जर आम आदमी पक्षानं घेतलं असेल किंवा निर्धार जर पक्का केला असेल तर माझं स्पष्ट मत आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम आदमी पक्ष हा बऱ्यापैकी आपल्या जागा आणू शकतो, बऱ्यापैकी. कारण राज्यातले विविध पक्ष यांच्या हालचाली, यांच्या डाबडुबल्या, यांचे हेवे दावे, यांच्यातल्या कपटनीत्या, यांच्यातल्या दूरदृष्ट्या निकटदृष्ट्या, यांच्यातले प्रचंड मतभेद आणि मतदारांची होत असणारी प्रचंड दिशाभूल, त्यामुळे यांना खऱ्या अर्थानं बऱ्याच ठिकाणी लोक विटलेले आहेत, मतदार विटलेला आहे. महाराष्ट्रामध्ये आता लोकसभेनंतर पुन्हा महाविकास आघाडीला असं वाटते की आता आपलं यश जवळपास निश्चित आहे किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपला मुख्यमंत्री असेल, ते आजपर्यंत ठीक आहे, आतापर्यंत ठीक आहे. हे निश्चित आहे की महाराष्ट्रामध्ये आगामी काळात सुद्धा महाविकास आघाडीत भक्कम असेल, कारण महायुतीमध्ये जसजशा निवडणुका जवळ येतील तसतसे वाद वाढतील. दादाचं बळ न्यारं, शिंदेचं बळ न्यारं, देवेंद्र फडणवीसांचं बळ न्यारं, या तिघांचंही बळ वेगळं वेगळं आहे. आणि त्यामुळे मला इतक्या जागा, तुम्हाला इतक्या जागा, त्याला तितक्या जागा, मी मोठा भाऊ, तो लहान भाऊ, तो मंदवा भाऊ, अशी भाऊबंदकी या तीन पक्षात सुरू झालेली आहे. आणि त्यामुळे यांच्यामध्ये प्रचंड लाथाड्या होतील, लाथाड्या. सध्याच तर भारतीय जनता पक्षाचा एक सर्वात मोठा घटक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा अजितदादांचा जो प्रवेश केला त्या दिवसापासून देवेंद्र फडणवीसांवर प्रचंड नाराज आहे.
आणि ते गणित जुळता जुळत नाही. मग ती लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांचा वीज बिलाचा माफीचा प्रश्न असेल, बाकीच्या काय काय योजना किंवा प्रलोभनं निवडणूक पूर्व देता येईल ते देऊनही अजूनही गणित जुळून नाही राहिलं देवेंद्र फडणवीसांचं, गणित नाही जुळून राहिलं. आणि त्याच्यामध्ये जर ह्या लाथाड्या जर झाल्या, कारण अजित पवार ही साधी हस्ती नाहीच की जो सगळ्या काकाचा झाला नाही तो देवेंद्र फडणवीसाचा कसा होईल, भाजपचा कसा होईल. त्यामुळे ते सुद्धा त्याच पद्धतीनं दादागिरी करून आपल्या जागा मिळवतील. आणि अजित पवार साधी हस्ती नाहीच, कुणी साधी समजूच नाही, कारण ते शरद पवाराच्या सोबत राहून पोहणं शिकवलेलं आहे. किती पाण्यात पोहायचं, कसं पोहायचं, त्यांचा करदोळा पकडून पवारांनी त्यांना राजकारण शिकवलेलं, पोहणं शिकवलेलं आहे. आणि त्यामुळे पट्टीचा खेळाडू असलेला अजितदादा हा निश्चितच यावेळेस बऱ्याच ठिकाणी आपले डावपेच आखणार आहे. कारण लोकसभेच्या वेळेस भारतीय जनता पक्ष आपल्याशी कसे डावपेच खेळला हे दादांच्या पूर्ण ध्यानात आहे. त्यामुळे 7-8 ठिकाणच्या जागा अजितदादा हे भाजपाला मालूम न करता सही सलामत प्रचाराला जाऊन, कारण ते शरद पवारांच्या टीममधले व्यक्ती आहेत, त्यामुळे त्यांना बरोबर माहीत आहे प्रचाराला जायचं कोणाच्या, डोळा कोणाला मारायचा, हात कोणाला मारायचा, खांद्यावर कोणाच्या हात ठेवायचा, हे शरद पवारानंतर अजितदादांना सुद्धा चांगलं गवसलेलं आहे. त्यामुळे ते लाथाड्या होतील. आणि मग तुमचा मुख्यमंत्री की माझा मुख्यमंत्री की शिंदेचा मुख्यमंत्री हे सुद्धा एक विषय आहे. शिंदेच्या आमदारांना त्यांनी तेव्हाच म्हटलं होतं की जे आमदार माझ्यासोबत आले त्या आमदारांना जर मी निवडून आणू शकलो नाही तर मी शेती करेल, शेतात जाईल, घरी जाईल. मंडळी, काही ठिकाणी परिस्थिती अशीच शिंदेसाठी येऊ शकते. जेवढे सोबत घेऊन गेले तेवढ्यांना जागाच नाहीत ना, कुठं बसवाल त्यांना? हे तुम्ही केव्हा बोलले होते? जेव्हा अजितदादा त्या गाडीमध्ये बसलेले नव्हते. अजितदादा 43 लोकांना घेऊन त्या गाडीत बसल्यानंतर आता तुम्हाला ज्या सीटवर सिंगल सीट होतं त्या सीटवर डबल सीट बसावं लागते, 3च्या जागी 4 करावे लागतात. मग अशा परिस्थितीत निवडणुकीमध्ये कठीण आहे. आणि प्रत्येक जणाला तर त्या गाडीत बसायचं आहे, तो ठराविक ते अंतर कापायचं आहे, त्या लक्ष्यावर पोहोचायचं आहे. मग त्यात कोणी उभा असेल, कोणी बसलेला असेल, कोणी कमी सीटवर बसलेला असेल, कोणाला कमी जागा मिळेल असेल, त्यामुळे याच्यामध्ये त्या गाडीमध्ये वाद होतील. आणि मग ठिकठिकाणी कंडक्टरला हात देऊन गाडी उभी करावी लागेल, थांबा आम्ही उतरतो, थांबा आम्ही उतरतो, किंवा तुम्ही उतरा, यांना बाहेर काढा. अशा पद्धतीचे वाद महायुतीमध्ये निश्चित आहेत.
महाविकास आघाडीमध्ये तोच तारतम्य आहे, तेच परिस्थिती आहे, त्यातही यासारखी परिस्थिती आहे, पण ते बऱ्यापैकी आहे. एवढं जे आहे इकडे ते नाही. त्यांच्यावर दुसरा कोणता म्हणजे मोठा पक्ष आपल्याजवळ किंवा आपल्याला प्रेम करणारी मोठी मंडळी नाराज नाही. कोणत्याही योजना या सरकारने दिल्या असल्या तरी ह्या योजना आम आदमीच्या पैशावर चालवणाऱ्या योजना आहेत, करातून मिळणाऱ्या पैशावर चालणाऱ्या योजना आहेत. हे सांगताना महाविकास आघाडी निवडणुकीत कमी पडणार नाही. लाडकी बहीण योजना ही महाविकास आघाडीला आवडलेला विषयच नाही. महाविकास आघाडीचा कोणताही नेता लाडक्या बहिणीला चांगली योजना असं म्हणतच नाही. त्यासाठी भाजपाने त्यांना काहीही दूषण दिले तरी हरकत नाही, सावत्र भाऊ म्हटलं तरी हरकत नाही, कारण ही योजनाच निवडणुकीपूर्व अधिवेशनात जे घेतले त्यातून केलेली घोषणा आहे. निवडणुकीपूर्व मोठं प्रलोभन आहे ते राज्यातील महिलांसाठी. त्यामुळे ह्या प्रलोभन आणि ह्या प्रलोभनातून मिळणारा पहिला दुसरा हप्ता, त्यानंतरची काही अवस्था कशी होईल हे निवडणुकीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने महाविकास आघाडी सांगणार आहे. त्यामुळे राज्यातील महिलांना, कित्येक महिलांना जेव्हा तुम्ही हा लाभ देत असल्या तरी महिला मतदान करणार नाही. असे बरेचसे अनुभव आहेत, बरेचसे अनुभव आहेत, अनेक पक्षाला अनुभव आहेत. पण काय होते माहीत आहे मंडळी, अनुभव असूनही असं वाटते नाही याच्यातून जमीन, त्याच्यातून जमीन, त्यातून जमीन, अशा परिस्थितीत सध्या राज्यातली महायुती आहे. आणि या सर्वांच्या याच्यामध्ये आम आदमीचा जो काही प्रवेश होतो आहे, आज अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री हे जेलमध्ये जरी असतील तरी जेलमधून जो काही दिवसाचा कालावधी त्यांना बाहेर मिळाला होता मागच्या लोकसभेत, त्यावेळेस जे काही 7-8 दिवस 10-15 दिवस त्यांना काही मिळाले होते, त्या दरम्यान त्यांनी जे काही प्रताप केले किंवा त्या दरम्यान त्यांचे जे काही भाषण झाले त्याचे परिणाम असे झाले की भाजपाच्या बऱ्याच ठिकाणच्या जागा पराभव पत्करावा लागला भाजपच्या काही नेत्यांना. त्यामुळे अरविंद केजरीवाल आज जेलमध्ये जरी असले तरी त्यांचा विचार, त्यांचा पक्ष, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे नेते हे जर महाराष्ट्रामध्ये त्या दमानं आले आणि नियतीच्या मनात जर काही असलं, त्या दरम्यान जर अरविंद केजरीवाल मोकळे जर असले तर महाराष्ट्रातल्या या तमाम नेत्यांना त्यांचा झाडू झाडून टाकल्याशिवाय राहणार नाही, असं माझं मत आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, पुन्हा भेटू. धन्यवाद.